नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी ऋतिक क्षीरसागर पुन्हा एकदा आपल्या नवीन video मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण आलेलो आहे crab कॅचिंगला. तर तुम्हाला या video मध्ये पाहायला भेटतील की आपल्याला चिंबोडी किती लागतात. तर video मध्ये कंटिन्यू या. तर मित्रांनो, आपल्यासोबत आलेला रोहित दादा आणि चिक्या दादा. तर video मध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, तुम्हाला काय पगोळ्या टाकताना दाखवत नाही, डायरेक्ट उचलताना दाखवतो, कारण पाऊस होता, video काढता आली नाही. पगोले आम्ही अगोदरच टाकलेले आहेत, तर उचलताना दाखवतो. चला, पगोली होत आहे. हा, पहिलेच पगोली लागलेला आहे, बारीक साईज आहे. चलो मंडळी, दुसरी पगोली आहे, बघूया काय लागते. शेतानं टाकली ना पगोल्या. हा बघा, खतरनाक साईज, काम 25 झालेला आहे. हो बघा, आला पुढं बघा, खतरनाक लागतील. तर मंडळी, दोन पगोल्या दोन चिंबोड लागलेली. आता बघूया तिसरी. हा, तिसरी पण आहे, बारीक साईज आहे. पुढं बघूया. मंडळी, तीन पगोल्या आणि तीन सलग लागलेली. दोही बघा, दोन दोन लागतात, कडक साईजचे.
माल
मंडळी बघूया, चार पगोल्या आणि चार लागलेली. पाचवी पगोली आहे, काय काढते काढते, बारीक साईज.
बारीक लांबची थोडी.
तर मंडळी, सहावी पगोली आहे, काय लागते आहे, बारीक साईज. मंडळी, सातवी आहे, बघूया काय लागते. हा, खतरनाक साईज त्या ढेंग्या बघा, खतरनाक साईज लागली. मंडळी, आठवी आहे, बघूया काय काढते. हा आहे, चांगल्या साईजची आहे बघा, कुर्ली आहे. तर video कंटिन्यू पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. video मध्ये खूप मजा येणार आहे. आपला पहिला चुकवा आहे, पाऊस होता म्हणून अगोदरची चिंबोडी काय दाखवायला भेटली नाही. तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो अगोदरची चिंबोडी. पाऊस होता म्हणून video काढायला भेटली नाही, तर video कंटिन्यू पहा. मित्रांनो, 8 पगोल्या 8 लागली, नववी पगोली आहे. हा काला डोम, हे बघा कुर्ली आहे. हे बघा, पहिले उपवाची चिंबोडी, काम फिट झालेलं आहे.
पाला घे नाही तर मोडती ना ती.
तर video कंटिन्यू पहा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
संपल्या पोगल्या.
चला भेटू दुसऱ्या उपयोगामध्ये. मंडळी, हे बघा अगोदरची चिंबोडी, हे बघा पाऊस पडल्यामुळे video काढता आली नाही. त्याच्या अगोदर लागलेली चिंबोडी, पण आता पाऊस गेलेला आहे, तर तुम्हाला पाहायला भेटतील चिंबोडी लागताना किती. video मध्ये कंटिन्यू राहा. हे बघा, खतरनाक साईजचे.
आपला दुसरा उकवा आहे, बघूया काय लागते. पहिलीच पगोली आहे. हा बारीक लागलेली आहे, बारीक साईज. चला पुढं बघूया काय लागतंय. मंडळी आपली दुसरी पगोली आहे. मगाशी ते ढेंग्या लागला लठ्ठ्या, आता बघूया लागते का नाही. बारीक साईज. चला पुढं बघूया काय लागते. तरी पगोली आपली बघूया, टाशींची पगोली आहे. हा ही बघा, इथे दोन दोनच लागतात. मागाशी पण दोन दोन लागली बघा. खतरनाक साईजची आहे, काम 50.
घे आका घे.
मंडळी आपली पाचवी पगोली आहे, म्हणजे दोन फेल गेल्या. बघूया काय लागते. याच्या अगोदर video काढायला भेटली नाही, पाऊस पडत होता, नाही तर तुम्हाला मजाच आली असती video बघायला. हा ही बघा दोन दोन, हे बघा बारीक साईजचे, हे बघा.
आका घे, आका घे.
बघूया इकडे काय लागते. इकडच्या दोन पगोल्या फेल गेल्या.
ढेंग्या
हे बारीक बारीक घे मुकर.
बारीक साईज. मंडळी आपले किती पगोले माहीत नाही, बघूया काय लागते. मगाशी लागलेलं इथं हाय, बारीक साईज आहे ही बघा. तर मंडळी या पगोली काय काढते बघूया. अडचण हा हो बघा कुर्ली आहे, खाली घुस.
हा ढेंग्या कुर्ली कुर्ली मित्रांनो.
ही बघा खतरनाक साईज.
टाशीन टाकलं ना.
मंडळी राज म्हात्रे आलेला आहे, आता काय काढते बघूया. हा आहे मीडियम साईजची. मगाशी तर लागलेला काला, आता बघूया काय लागते. काढते आहे चिंबोडा आहे, हे बघा मीडियम साईज.
तर मित्रांनो ओसाड शेतामधले बघूले, बघूया काय लागते. आणि हा बघा ढेंग्या, काय साईज आहे कडक मध्ये, एक नंबर काम 25 डायरेक्ट. बघूया काय येते.
इकडे पुढे टाकायला पाहिजे हो, कांडाचा पर्याय.
आणि आलाय चांगल्या साईजचा मित्रांनो, हा बघा कडक साईज आहे, बघूया. आणि हाय दोन दोन मित्रांनो. मित्रांनो इथं बघूया मित्रांनो काय येते. आणि दोन दोन पण छोटी साईज या काय लागते. आणि चांगल्या साईजचा लागला मित्रांनो,
या.
बघूया काय लागते या पगोलीला. आलंय चांगल्या साईजचे आहे, हे बघा. बघूया काय येते. दोन दोन फापोंड्या ढेंग्या आणायला गेलाय, बघूया कुर्ली आणते काय.
दाखव दाखव.
खतरनाक साईज, मॉन्स्टर साईज ढेंग्या. मित्रांनो बघूया काय लागते. आहे बारीक साईज आणि लागलाय.
आयला पेन.
मित्रांनो ऋतिक क्षीरसागर गेला उपवाला, बघूया काय काढते. आणि कुर्ली आणल्या मित्रांनो, ही बघा खतरनाक size,
काढला का?
monster size crab, female crab. बघूया काय लागते.
आणला का ते?
तर नुसता ढेंग्यात लागते. आणि आता पण मित्रांनो काय आहे, ढेंग्या आहे का कुर्ले? ढेंग्या मित्रांनो, कडक साईज. मित्रांनो वसारातली पगोली बघूया काय लागते. आणि लागले छोटी साईज.
बिना सिंगल येईल पण येईल.
बघ आला बाजीगर आला, चांगलं साईज चाललं मित्रांनो. आता पण आहे पण छोटी साईज आहे.
हप्पाची ना रात्री.